नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची कथा सुनबाई जरा जपून वाग भाग दोन. आत्तापर्यंत आपण पाहिलं नेत्रा कशी वागत होती तिच्या सासूशी. आता तिचंही वय झालं होतं. तिची सून तिच्याशी कशी वागते ते बघू. ती तिच्या सासूसारखीच वागेल की चांगली वागेल का, देव तिच्या कर्माचं फळ तिला फेडायला लावेल का, बघूया भाग दोनमध्ये. नेत्राच्या हातून चहा सांडला, जसा तिच्या सासूकडून चहा सांडला होता. सुनबाई ते बघताच काम सोडून पळत आली. आई, तुम्हाला भाजलं तर नाही ना? तुम्ही काळजी करू नका, मी पुसून काढते चहा. आम्ही दोघं एकमेकांकडे बघत होतो. आम्हाला आईच्या वेळी घडलेला प्रसंग आठवला. सुनेने सांडलेला चहा पुसून काढला. नेत्रा माझ्याकडे बघत होती. कदाचित ती मनातून खूप खजील झाली होती. नेत्राचा चेहराच पडला. आज आमची सून लहान मुलासारखी काळजी घेत होती, तीही कसलीही किरकिर कटकट न करता. खरंच सून माझी खूप चांगली होती. हे माझं कोणत्या तरी जन्माचं पुण्य असेल. आज मला सकाळी खूप अस्वस्थ वाटत होतं, डोकंही दुखत होतं. मी हिला म्हणालो, जरा तेलानं डोकं माझं चेपून देशील का? ती हो म्हणाली. तिने चापून चुपून तेल लावून डोकं चांगलं चेपून दिलं. ती आता हात तेलकट धुण्यासाठी बेसिनकडे वळाली. फरशीवर सांडलेल्या पाण्यामुळे तिचा पाय घसरला आणि तिने लगेच दोन्ही हातांनी भिंतीचा आधार घेतला. तिचे तेलाने बरबटलेले हात भिंतीवर उमटले आणि राजूनं ते पाहिले. तुला नीट चालता येत नाही का आई? हे काय भिंतीवर सगळे तेलाचे डाग करून घराचा सत्यानाश केलास. त्याच्या आवाजाने सुनबाई बाहेर आली. राजू, हे बघ तुझ्या सासूने भिंतीवर काय केले. सुनबाई, अहो हे काय बोलताय? तुमच्या आई आहेत त्या, तोंड सांभाळून बोला. हो, मला माहीत आहे ही माझी आई आहे, पण तू जे आई आई करत मागं फिरतेस ना, तुला माहीत नाही ती कशी आहे. माझे आजोबा बरं झालं लवकर गेले, नाहीतर त्यांना काय काय बघायला मिळालं असतं काय माहीत. तू एवढं प्रेमाने सांभाळतेस ना, पण आजीला दिलेल्या वागणुकीने स्वतःची लाज वाटत असेल तिला. माझ्या आजीला खूप नाकडोळे मोडले. तिच्याकडून काही चुकलं की नुसता कालवा करायची आई घरात. एकदा तर खूप बोलली, चार दिवसातच ती देवाघरी निघून गेली. आई, तुला आजीचा राग होता, तुला तरुणपणी त्रास दिला, पण तूही तुझ्या सुनेला कुठं चांगलं जपलं? तरीही तिने हसतमुखाने तुमच्यासाठी केलंच ना.
राजू पुढे म्हणाला, तुझ्या सुनेचाही दुस्वास केलास की. तू एवढा राग डोक्यात ठेवून आजीशी वागलीस, तशीच तुझी सून वागली असती तर तुला तरी जगण्याची इच्छा राहिली असती का? तू चांगली वागली असतीस तर आजी अजून चार दिवस जास्त जगली असती. इथे चुकलं देवाचं कर्म तसं फळ द्यायला. नेत्राची लाजेने मान खाली गेली. जन्मानंतर बालपण, तारुण्य, वृद्धपण याला प्रत्येकाला सामोरे जावं लागतं. त्यामुळे कोणाचा रागराग, चिडचिड करू नका, कारण जे पेरणार आहात तेच उगवणार आहे. तुम्ही जसं समोरच्याशी वागता तसंच तुमच्याशी कोणी वागलं तर चालेल का, असा उद्देश मनाशी बाळगून वागा, नाहीतर कर्म तसं फळ देव देतोच, तेही इथंच फेडावं लागतं. कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. Keep support. Jai Hind, Jai Maharashtra. धन्यवाद.